नमस्कार, S News महाराष्ट्रमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्ह्यात मुसळधार पाऊस,काळू नदीवरील रुंदे पूल पाण्याखाली, उल्हास नदीच्या पाणी पातळीत वाढ, दहागावच्या पुलावर देखील लवकरच पाणी. ठाणे जिल्ह्याला हवामान विभागाने रेड अलर्ट दिला असून जिल्ह्यात रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे कल्याण तालुक्यातील काळू नदीवरील रुंदे पूल सकाळीच पाण्याखाली गेल्याने 10 ते 12 गावांचा संपर्क तुटला आहे. तर बारवी नदीवरील दहागाव पूल लवकरच पाण्यात बुडून रायते बदलापूर रस्ता बंद होणार आहे. तसेच कल्याण मुरबाड मार्गावरील उल्हास नदीच्या पाण्याच्या पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने हा पूल देखील वाहतुकीसाठी बंद करण्यात येईल, असे कल्याण तहसीलदार सचिन शेजाळे यांनी सांगितले. सध्या ठाणे जिल्ह्यासह तालुक्यात मुसळधार पाऊस पडत आहे. यामुळे काळू, भातसा, उल्हास, बारवी नदीला पूर आला आहे. हा पूर तिसऱ्यांदा आला असून यामुळे रुंदेसह 10 ते 12 गावांचा संपर्क तुटला आहे. टिटवाळा बदलापूरला जोडणारा दहागाव येथील बारवी नदीचा पूल लवकरच पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. खडवलीजवळील भातसा दुथडी भरून वाहत आहे. रायते येथील उल्हास नदी देखील मोठ्या प्रमाणात भरून वाहत आहे. सध्या या पुलाच्या मोऱ्यांना पाणी लागले. त्यामुळे पाणी असेच वाढले तर कल्याण मुरबाड मार्गावरील रायते पूल वाहतुकीसाठी बंद ठेवण्यात येईल, असे कल्याण तहसीलदार सचिन शेजाळे यांनी सांगितले. त्यामुळे नागरिकांनी पर्यायी मार्गाचा वापर करावा. तर रस्त्यावर ठिकठिकाणी खड्डे पडले असून यामुळे वाहने बंद पडत आहेत. याचा त्रास प्रवासी, वाहन चालक, नागरिक यांना होत आहे. S News महाराष्ट्रासाठी संजय कांबळे, सहसंपादक.
नमस्कार, आपण उल्हास नदीच्या काठावर उभे आहोत आणि उल्हास नदीचे पाण्याच्या पातळीत झपाट्यानं वाढ होत आहे. सध्या ठाणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत आहे आणि हे उल्हास नदीचं पात्र आहे. उल्हास नदीच्या पात्रामध्ये पाणी मोठ्या प्रमाणात भरलेलं आहे आणि ते वाहत आहे. सर्वांनी सावध राहावे आणि S News महाराष्ट्राच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करण्यात येत आहे की आपण सतर्क राहावे. प्रशासन जे जे सूचना देईल त्या सूचनांचं पालन करावं. पाऊस सतत चालू असल्यामुळे कदाचित उल्हास नदीला पूर येऊ शकतो आणि हा पूर मला वाटते चौथा ते पाचव्या वेळेस हे उल्हास नदीला पाणी आलेलं आहे. पाण्याचा प्रवाह मोठ्या प्रमाणात आहे आणि सर्वांनी स्वतःची आणि इतरांची देखील काळजी घ्यायची अशी S News महाराष्ट्राच्या माध्यमातून आपणास विनंती करतो, आवाहन करतो.
मी तिकडे चाललो होतो नरेगाला.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.